shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नगर शहरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात साजरी झाली आहे. शहरात सर्व भागांमध्ये मोठ्या संख्येने रामभक्त हनुमानाची मंदिरे आहेत. अयोध्येत श्रीराम मंदिर झाल्याने नुकतीच श्रीराम नवमी मोठ्या उत्साहात साजरी झाल्यानंतर आज रामभक्त हनुमानचाही जन्मोत्सव शहरात मोठ्या उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आलाय. शहरातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले सर्जेपुरा येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात सूर्योदय वेळी हनुमान जयंती भक्तिभावाने साजरी करण्यात आली आहे. पावसाळ्यापूर्वी शहरातील ओढे नाल्यांची साफसफाई होणं गरजेचं आहे. महापालिकेने या कामासाठी निविदा प्रसिद्ध केली, परंतु एकही ठेकेदार नालेसफाईचे काम करण्यास पुढे आलेला नाही. त्यामुळे यंदाही नालेसफाईच्या कामकाज उशिराने सुरू होणार आहे. परिणामी पावसाळ्यात ओढे नाले तुंबण्याची भीती निर्माण झाली आहे. अतिक्रमण काढण्यावरून गौरी घुमट परिसरात दोन गटात हाणामारी घडली. लोखंडी गज, वीट, कुऱ्हाडीने केलेल्या हाणामारीत दोघेही गटातले दोघ जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मूल होत नसल्याने विवाहितेचा मानसिक व शारीरिक छळ केल्याच्या आरोपावरून चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुषमा दीपक वैराळ असं मयत विवाहितेचं नाव आहे. दीपक मच्छिंद्र वैराळ, अमोल मच्छिंद्र वैराळ, गौरव मच्छिंद्र वैराळ, शालणबाई मच्छिंद्र वैराळ असे संशयित आरोपींची नावे आहेत. मनमाड महामार्गावर असलेल्या प्रेमदान चौकात वारंवार होणारी वाहतूक कोंडी आणि वाढते अपघात लक्षात घेता प्रशासनाने आता चोवीस तास सिग्नल यंत्रणा कार्यान्वित केली आहे. परंतु या चौकात वाहतूक पोलिसांची कायमस्वरूपी नियुक्ती नसल्याने वाहन चालक सिग्नलचे नियम पाळू नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे अद्यापही किरकोळ अपघात व वाहतूक कोंडी चित्र कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.